बघू शकता ऊन किती भयानक आहे, म्हणजे दुपारची वेळ आहे आणि मी आलेले आहे वरती. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मी हरभरे डाळीसाठी तयार केले. म्हणजे कालच हरभरे धुवून पोत्यात भरून ठेवलेले होते आणि मॉर्निंगला लवकर मी उन्हाला टाकलेले आहेत. आणि ऊन छानपैकी आहे, म्हणजे ऊन आता या दिवसाचं ऊन खूप गरम म्हणजे खूप कडक असतं. काहीही आपण उन्हाला टाकलं व्यवस्थित वाळलं जाते एकाच वेळेमध्ये. तर इकडे हरभऱ्यालाही मी हात दिलेले, म्हणजे दोन तीन वेळा आज म्हणजे किती वरती येरझाऱ्या झाल्या, म्हणजे चार पाच वेळा तरी वरती आलेले आहे मी. पायाची पूर्ण वाट लागलेली आहे, कारण दररोज सवय नाही ना, सवय मोडलेली आहे. खूप दिवस झालं वरती येणं मी बंदच केलेलं आहे, कारण घरची कामं खालची इतकी असतात ना की वरती यायला वेळच भेटत नाही. काहीतरी वाळवण टाकलं, काही केलं, मग हात वगैरे द्यायचा आहे. तर दोन तीन वेळा मी आलेली होते आणि हरभऱ्याला दोन तीन वेळा मी हात दिला तेव्हा कुठं ते व्यवस्थित हडकले. तरी पण मला वाटतं आणखीन एक तासभर ठेवावं लागणार, तेव्हा डाळीसाठी ते तयार मिळणार. अगोदर मी मूग आणि उडीद घेऊन आलेले आहे. जोपर्यंत की हरभरे तयार होतात तोपर्यंत मी मुगाची आणि उडदाची डाळ बनवते. तर छोटी चक्की आहे माझ्याकडे, अगोदरही तुम्ही बघितलेलं आहे. म्हणजे अगोदर मी दळणं वगैरे करायची यावरती, पण आजकाल हे जाम होत आहे, भरपूर वेळ जातो याला याच्यावरती दळण्यासाठी, म्हणून मी सगळं बाहेरूनच दळून आणत आहे. जी ही ज्वारी आहे, गहू आहे किंवा डाळ वगैरे. फक्त आता जी डाळी धुळी बनवायची आहेत फक्त त्यासाठीच मी बाहेर आणलेलं आहे. धूळ खूप होत आहे या गिरणीनं, त्यामुळेच मी याला ठेवूनच दिलेलं आहे, काढतच नाही आजकाल मी. तर इकडं आज आणलेलं आहे बाहेर आणि पुसून घेतलं, कारण खूप दिवस झालं ते आतमध्येच आहे. तर त्यावरती खूप सारी जाळी जळमट हे सगळं बसलेलं होतं, धूळ होती, सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि इकडं गिरणी जी आहे ना मी इकडं लावलेली आहे आता. आणि बकेटं घेतले दोन, आणि त्या मुगाची आणि उडदाची डाळ म्हणजे सेटिंग करून ठेवलेली आहे. त्यामुळे मुगाची डाळ मी बनवून घेतली, तरी पण बघत आहे व्यवस्थित बनत आहे की नाही. तर बघू शकता एकही यावरती साल येत नाही, एकदम परफेक्ट हे मूग तयार झालेले आहेत डाळीसाठी. म्हणजे जास्त मी काही तामझाम केलेलं नाही आहे. मूग मी काल धुवले आणि पोत्यात भरून ठेवलं आणि सकाळी मी उन्हाला टाकले आणि दोन तीन वेळा हात दिलं म्हणजे व्यवस्थित ते आलटपुलट झाले की व्यवस्थित वाळले जातात आणि छान कडक वाळलेले आहेत. पण हरभऱ्याचं असं नाही, हरभऱ्याकडे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे, कारण हरभरे ना जास्त वाळले तर डाळीचा चुरा होतो आणि जास्त ओले राहिले तर ते दुमडून जातात, व्यवस्थित डाळ होत नाही त्याची. त्यामुळे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. तर हरभरे आणखीन एक तास ठेवणार आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे दोन अडीच वाजले असतील आता, तर चार वाजेपर्यंत हरभरे तयार होतील डाळीसाठी. तोपर्यंत ही मुगाची आणि उडदाची डाळ मी बनवते. म्हणजे उडीद थोडेसेच आहेत, मूगच थोडेसे जास्त प्रमाणात होते. आणि हे मूग मी कशासाठी ठेवलेलं होतं, उसळ बनवण्यासाठी, पण एक दोन फुरफुरे यामध्ये लागले होते, म्हणजे किडे लागलेले होते. आणि एक वेळा किडे लागले की मग नंतर हे मूग कुण्याच कामाचे राहत नाहीत, म्हणून मी पटकन ही मुगाची डाळ बनवून घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट पडत आहे. बघू शकता तुम्ही, एकही साल यामध्ये दिसत नाही आहे. म्हणजे जसं आपण फटकलं चाळलं की व्यवस्थित जसं मार्केटून डाळ आणतो ना तशाच पद्धतीने ही डाळ बनणार आहे. आणि मला वाटत होतं थोडासा चुरा होत आहे यामध्ये, थोडंसं पीठ जास्त येत आहे म्हणून थोडंसं मोठं केलं मी. म्हणजे जे सेटिंग दिलेली असते त्याप्रकारे आपण केलं, म्हणजे जसं आपल्याला हरभऱ्याची डाळ बनवायची आहे तशा पद्धतीने इकडं नम्र असतात त्या नंबराच्या हिशोबानं फिरवलं की व्यवस्थित म्हणजे ते डाळ परफेक्ट बनते.
तर इकडं मी मुगाची पूर्ण डाळ करून घेतलेली आहे आणि संग संग उडदाची पण, म्हणजे एका सेटिंगमध्ये दोन्ही डाळी बनतात हे. आणि घडीघडा चेक करते म्हणजे डाळ व्यवस्थित पडत आहे की नाही, व्यवस्थित पडत आहे की नाही, म्हणून मी घडीघडीला बघत होते. तर इकडं पूर्णपणे मुगाची डाळ मी करून घेतलेली आहे आणि उडदाची पण करून घेतली. आणि आता आलेली आहे मी वरती. आता टायमिंग सांगितलं दुपारची तीन वाजलेले आहेत. आज दिवसभर उन्हामध्येच माझ्या जरा चालू आहेत, कारण हे हरभरे जे आहेत ना त्याला घडीघडीला आपल्याला हात फिरवायचा आहे, म्हणजे आलटपलट हरभरे झाले तर थोडेसे लवकर ते हडकले जातात, म्हणून सतत माझ्या जरा वरती होते आज. तर इकडं जे वरच्या साईडचे हरभरे आहेत थोडेफार मी घेतलेले आहेत, सगळे मी खाली घेऊन गेलेली नाही आहे, थोडेसे बकेटात टाकून नेले. आणि अगोदर बघणार आहे की डाळ परफेक्ट बनेल की नाही, म्हणजे डाळ चांगली पडत असली तरच सगळे हरभरे घेऊन येणार आहे. आणि दिनेशचा वेट करत आहे, पण दिनेश आणखीन कॉलेजहून आलेला नाही आहे. तर आता काही पर्याय नाही, माझ्या जरा दिवसभर चालूच आहेत वरती. आता ते हरभरे आणायला पण एका वेळेला येणार नाहीत, खूप सारे आहेत, म्हणजे अर्धा क्विंटल आहेत पूर्ण, तर चार जरा तरी सहज होणार आहेत, कारण एकाच वेळेला ते सगळे हरभरे घेऊन येऊ शकणार नाही. तर इकडे थोडेसे हरभरे मी आणून बघत आहे डाळ कशी पडत आहे. एकदम छान अशी डाळ पडत आहे, जसं आपण मार्केटून आणतो ना तशाच पद्धतीने डाळ पडत आहे. आणि डाळ बनवतो वेळेस ना डाळीचा चुरा होऊ द्यायचा नाही, एक दोन हरभरे आले काही हरकत नाही, कारण हरभरे एक समान राहत नाहीत, बारीक मोठे असतात. तुरीची डाळ परफेक्ट पडते, पण हरभऱ्याच्या डाळीचं थोडंसं असं असतं की हरभरे बारीक मोठे असतात, त्यामुळे चुरा तर होतो किंवा हरभरे साबूत पडतात. तर हरभरे साबूत आले काही हरकत नाही, पण चुरा होऊ द्यायचा नाही, त्यानं फक्त नुकसानच होणार आहे. हरभरे एक दोन आले तर वेचून आपण काढू शकतो आणि परत त्याची डाळ किंवा आपण काही त्याचं बनवू शकतो, पण चुरा झाल्यानंतर त्याचा काय उपयोग होणार आहे. तर इकडे मी बघत आहे, तुम्हाला पण दाखवत आहे, एकदम परफेक्ट हरभरा डाळ बनत आहे. आता सगळेच हरभरे घेऊन येते आणि डाळ बनवते. तर खूप धावपळ झाली आज माझी, खूपच धावपळ, म्हणजे कालपासूनच चालू आहे. तर तुम्हाला जवळून दाखवत आहे, बघू शकता एकदम परफेक्ट ही चणा डाळ पडत आहे, जसं की फुटाणे असतात ना तशा पद्धतीनं एकदम छान अशी डाळ पडत आहे. म्हणजे डाळ बनवताना खरी तयारी कुठं असते ना, म्हणजे जास्त मेहनत आणि लक्ष देण्याची गरज कुठं आहे तर हरभरे तयार करते वेळेस. हरभरे व्यवस्थित तयार झाले ना तर डाळ बनवायला आपल्याला जास्त वेळ किंवा जास्त तामझाम नाही यामध्ये. गिरणीची सेटिंग केली की परफेक्ट डाळ बनते, फक्त हरभरे जे आहेत ना ते योग्य आपल्याला बनवावे लागतात, कारण जास्त वाळले तर चुरा होतो, जास्त ओले राहिले तर ते चपटे होतात, परफेक्ट डाळ पडणार नाही. तर इकडं तीन चार हरभऱ्यामध्ये मी सगळेच हरभरे घेऊन आलेले आहे आणि धूळ खूप होत आहे, त्यामुळे मी दार गेट सगळं बंद केलेलं आहे, म्हणजे आतमध्ये धूळ जाणार नाही. आणि मगच मी इकडं हरभरा डाळ बनवायला सुरुवात केली, कारण खूप धूळ होते याची. जसं मी उडदा उडदाची आणि मुगाची डाळ बनवत होते तेव्हा पण खूप धूळ उठ होत होती आणि सगळी सोप्यावरती बसते, म्हणून अगोदर दार गेट सगळं मी बंद केलेलं. हवा पण खूप आहे आजकाल, खूप हवा आहे, खूप भयानक हवा, असं वाटतं ते होटाळचं वारं येतं ना तसं वाटतं, पण दिवसभर तसंच आहे. मी बाबाला विचारलं पण की इतकी हवा का आहे, बाबा म्हणत होते की आता या दिवसामध्ये अशीच हवा असते, कारण सगळे झाडाचे जे पानं असतात ना ते गळून जातात आणि नवीन पानं येतात, म्हणजे त्यांना माहिती असतं, मला तितकं माहिती नाही. मी म्हटलं इतकी हवा का आहे, म्हणजे इतकी भयानक हवा आहे ना की काहीच राहत नाही, सगळं उडून जात आहे, इतकी हवा आहे. आणि एकतर आपलं घर कसं आहे साईडला आहे, समोरून इतकी हवा येत आहे ना काय सांगू त्याचं, बस घरभर धूळच धूळ असं होत आहे. आणि आता उन्हाळ्या दिवसामध्ये असंच आहे. तर इकडे मी थोडी थोडी हरभऱ्याची डाळ केली आणि इकडं एक कपडा अंतरलेला आहे आणि कपड्यावरती ही डाळ मी टाकलेली आहे आणि संग संग वरती नेऊन ठेवणार आहे, कारण हे हरभरे ओले आहेत आणि डाळ आतमध्ये नेऊन ठेवली आणि फटकणं चाळणं हे सगळं मी करत बसले तर तोपर्यंत डाळ खराबही होऊ शकते. तर मी विचार केला आता डाळ खूप प्रमाणात आहे, इतकं मला चाळणं किंवा याला फटकणं लगे लगे होणार नाही, दोन दिवस तर टाईम जाणार आहे. तर म्हणलं असंच डाळ दोन दिवस उन्हाला टाकायची आणि वरच्या वरीच चाळणी करायची, कारण आता खाली धुरळ्याचं काम मी करणारही नाही आहे. तर दिनेश आहे अभ्यास करत बसलेला आहे, आत्ता आलेला आहे. तर म्हणलं दिनेशला हे डाळ जे आहे ना ते वरती नेऊन ठेवा असंच, म्हणजे वरती ठेवल्यानंतर मॉर्निंगला मी परत ऊन पडल्यानंतर ते उन्हाला टाकेन, कारण दिवसभर एकतर माझ्या जरा खूप झालेल्या आहे. आता परत ही डाळ मी वरती नेईन तर खरंच मी उद्या उठणारही नाही आहे. त्यामुळे म्हटलं दिनेशला की इतकी डाळ जी मी बनवलेली आहे ते आणखीन इकडं बनतच आहे, तोपर्यंत हे घेऊन जा, कारण पोर्समध्ये असं खूप हे वाटत आहे ना, म्हणजे आतमध्ये जायला आहे ना बाहेर यायला ना असं झालेलं आहे, पूर्ण पोर्स भरून हरभरे आणि डाळच असं झालेलं आहे. तर दिनेश ते नेऊन ठेवेल तोपर्यंत मी इकडे डाळ करत आहे. आणि जे कपड्यावर हरभरे ठेवले ते व्यवस्थित मला घालता येत नव्हते, म्हणून मी इकडं टोपल्यामध्ये सगळे हरभरे काढून हे कपडे जे आहेत ना ते सगळे घडी करून ठेवते, कारण खूप असं झालेले खाली सांडत पण आहेत खूप सारे. त्यामुळे अशा पद्धतीने एका बकेटात आणि टोपल्यात हे सगळं भरून ठेवलं आणि जेही साडी जेही कपडे आहेत वाळू घातलेले ते सगळे घडी घालून साईडला ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत चक्कीमधले हरभरे संपलेले आहेत, तर इकडे हरभरे पण टाकलेले आहेत आणि बकेट लावले. जसं बकेट भरलं तसं मी ते डाळ इकडे एका कपड्यावरती टाकत आहे, म्हणजे थोडी थोडी करूनच वरती न्यावं लागेल, एकाच वेळेलाही जाणार नाही, दोन तीन भाग तर मला करून न्यावं लागेल. तर दिनेशला तेच म्हणते. आणि वरती एक ड्रम ठेवलेला आहे, म्हणजे लोखंडी बॅलर आहे जे पाणी भरून ठेवतो ना तसं, पण ते दोन तीन वरतीच नेऊन टाकलेलं आहे, कारण पाण्याची गरजच वाटत नाही, सगळीकडे नळ वगैरे आहेत त्यामुळे काही भरून ठेवण्याची गरज नाही आहे. पण ना कचरा खूप होत आहे दारापुढं, कवर हे ते खूप सारं ते उडून आपल्या दारासमोर येत आहे. तर मी म्हटलं ते कवर टाकण्यासाठी एक वरचं जे बॅलर आहे ते खाली टाक, म्हणजे त्यामध्ये जमा होईल आणि जेव्हा खूप सारे जमा होतील त्यावेळी पेटवून देता येईल, कारण या दिवसामध्ये कुठूनही बघा हवेनं कचरा कवर हे ते खूप सारं दारासमोर उडून येत आहे. तर दिनेशला तेही म्हटलं की ते आता हे डाळ तर वरती घेऊन जा आणि येते वेळेस ते ड्रम आहे ना ते खाली घेऊन ये, म्हणजे आता पायऱ्यानं घेऊन येणं थोडंसं अवघड होणार आहे, लोखंडी आहे एकट्याला उचलणारही नाही आहे, तर वरून खाली टाक म्हणलं. तर आता बघूया काय करेल. तर इकडं हे डाळ घेऊन जात आहे, तोपर्यंत मी इकडं बाकीच्या सगळ्याच हरभऱ्याची डाळ बनवून घेते, म्हणजे जास्त वेळ लागला नाही, एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्ण हरभऱ्याची डाळ मी बनवली. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की डाळ बनवायला जास्त वेळ लागणार नाही, पण हरभरे तयार करायला भरपूर वेळ जातो, म्हणजे पूर्ण दोन दिवस मला लागलेले आहेत हे हरभरे तयार करण्यासाठी आणि डाळ बनवायला फक्त अर्धा तास लागलेला होता. तर इकडं जसं डाळ बनत आहे तसं आता एक तर मी दिलेलं आहे, जे कपड्यात मी डाळ घातलेली होती ते बांधून दिलेलं आहे. आता परत इकडं आणखीन एक मी साडीचा कपडा अंतरलेला आहे, त्यावरती ही डाळ मी टाकलेली आहे, म्हणजे दिनेश जेव्हा दुसऱ्या वेळा खाली येईल त्यावेळेस ते परत घेऊन जाईल, कारण आता म्हणजे थोडं थोडं करूनच घेऊन जायचं आहे. आणि ही डाळ दोन दिवस तरी उन्हाला टाकणं खूप गरजेचं आहे, कारण एकदम ओले हरभरे आहेत आणि एकदम वाळले कडक तरी डाळ व्यवस्थित होणार नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट तयार होत आहे. थोडं थोडं करून चक्की टाकत आहे कारण चक्की आपली छोटी आहे. तर इकडं दिनेश वरती गेलेला आहे आणि हे ड्रम जे आहे ना लोखंडी, त्याला एक दावं बांधलेलं आहे. मी म्हटलं वरून खाली टाक, पण नाही टाकलं, त्याला दावं बांधून दमदमनं खाली सोडत होता. मला वाटलं आता याच्या याच्यामध्ये झोक जाईल, हे होईल, पण नाही ऐकत मुलं, आपलंच खरं करतात. तर इथं खाली सोडलेलं आहे ते ड्रम आणि परत मग इकडं आणून समोर ठेवलेलं आहे. म्हणजे जे हे आता कवर कचरा वचरा जे हे आहे त्यामध्ये जमा करण्यासाठी, एकतर डुकरांचा त्रास खूप आहे इकडं, हवेनं ते सगळं समोरच येत आहे, त्यामुळे त्यामध्ये ठेवण्यासाठीच मी ते खाली घेतलेलं आहे काढून. तर दिनेश ते ठेवत आहे तोपर्यंत इकडे बघू शकता पूर्णपणे अर्धा क्विंटलची हरभऱ्याची डाळ मी बनवून घेतलेली आहे. आणि सगळं इकडे एका बकेटामध्ये थोडंसं भरलं, थोडंसं कपड्यामध्ये बांधलं, म्हणजे थोडं थोडं करून हे वरती घेऊन जायचं आहे. आणि ही डाळ फटकण्या अगोदर चाळणी करायची आपल्याला, कारण यामध्ये थोडंफार जे आहे ना चुरा झालेला आहे, म्हणजे होतोच आपण किती हे केलं तर. अगोदर चाळणी करायची मगच फटकायचं. आणि आपल्याकडे टेबल फॅन असलं ना टेबल, मग त्यानं आपण जरा उधळलं ना खरंच बघा जास्त काहीच आपल्याला म्हणजे टेन्शनच नाही आहे, एकदम निवांत पूर्ण साल निघून जाते. पण जेव्हा फटकायचं म्हणलं ना पूर्ण हाताची वाट लागते आणि व्यवस्थित ते कोंडा निघतही नाही आहे. त्यामुळे टेबल फॅन असणं खूप गरजेचं आहे. आणि वर्षाला जेव्हा डाळ बनवायची त्यावेळेस मला आठवण येते टेबल फॅनची, कारण त्याची गरजच नाही. कूलर आहे, वरचे फॅन आहेत, त्यामुळे टेबल फॅनची कधी गरज वाटलेलीच नाही. पण जेव्हा डाळी करतो ना त्यावेळेस मात्र टेबल फॅनची गरज वाटते, कारण एकदम सोप्या पद्धतीनं ते उधळून होतं. फॅन ऑन केला आणि इकडं आपण डाळ समोर धरली ना पूर्ण कोंडा निघून जातो आणि एकदम स्वच्छ डाळ होते. पण आता नाही आहे, कूलर आहे, कूलर कूलरनं कुठं जमणार आहे ते सगळं. तरी पण दिनेश म्हणत होता मम्मी हातानं फटकू नको, दीपकही सांगत होता फोनवरती की मम्मी हातानं ती डाळ फटकू नको, फॅन घेऊया किंवा कूलरनंही जमतं का ते बघा, किंवा वाऱ्याला म्हणजे उधळलं तरी पण चालतं, कारण हवा खूप छान आहे. पण मला जमत नाही, ते सगळं आतमध्येच पडतं. तर इकडं आता ही उडदाची आणि मुगाची डाळ मी चाळणी करत आहे आणि हे फटकणार आहे, कारण हे कमी प्रमाणात आहे आणि व्यवस्थित वाळलेलं आहे, याला वेगळं उन्हाला टाकण्याची गरज नाही. तरी पण सगळं फटकणं वगैरे झाल्यानंतर मी एक दोन उन्हं देऊनच डब्यात भरून ठेवणार आहे, कारण हे वर्षभर टिकून ठेवायचं असतं आपल्याला. तर व्यवस्थित वाळून जर आपण ठेवलं तर छान राहतं, काही किडा वगैरे लागण्याची, जाळीजुळी लागण्याची भीती नसते. तर इकडं जाळ डाळ अगोदर मी चाळून घेतलेली आहे आणि मगच फटकायला घेतलेली आहे. म्हणजे कसली डाळ असो जेव्हा आपण घरी बनवतो तर थोडाफार चुरा होतोच त्याचा, अगोदर चाळणी करायची मगच फटकायला घ्यायचं, म्हणजे पूर्ण कोंडा निघून जातो आणि डाळ छान स्वच्छ होते. तर इकडं बघू शकता, असं बघितलं तर वाटतच नव्हतं काही, पण जसं मी चाळणी करत आहे ना, म्हणजे अगोदर मी मोठी चाळणी घेतलेली होती पण त्यानं डाळ पूर्ण खाली पडत होती, मग हे बारीक होलची चाळणी घेतली, याने एकदम परफेक्ट हे पडत आहे, म्हणजे फक्त चुरा चुरा पडत आहे आणि डाळ जी आहे ना चाळणीत राहत आहे. तर पूर्णपणे डाळ मी इकडे चाळून घेतली आणि गरमी खूप होत आहे ना आणि खूप म्हणजे म्हणजे धावपळी खूप झालेली आहे. तर दिनेशला म्हटलं पाणी दे थोडंसं गार पिण्यासाठी, तर दिनेशनं ज्यूस बनवून दिलेला आहे, म्हणजे खरबूज आणून ठेवलेले होते तर ज्यूस बनवून दिले, तर गार गार ज्यूस पिलं. आणि आता परत मी इकडे डाळ चाळत आहे, म्हणजे फटकून घेत आहे, चाळणी झालेली आहे. बघू शकता दिवस पूर्णपणे मावळलेला आहे, सूर्यदेवता घरी जात आहेत, पण माझी कामं आज आवरत नाही आहेत. तर आता कितीही लेट हो, अंधार पडला तरी पण काही हरकत नाही, अगोदर पूर्ण डाळ फटकून डब्यात भरून ठेवते आणि सगळा जे कोंडा वगैरे निघालेला आहे एका पोत्यात भरून ठेवते.
म्हणजे आईकडे देणार आहे, तिकडं म्हशी आहेत आईकडे, तर इथंच टाकण्यापेक्षा तर बरं आहे की त्यांना देऊन टाकते. एक पोत्यामध्ये भरून ठेवते आणि सगळी डाळ जी आहे ना एका डब्यात भरून ठेवते आणि पोर्समध्ये झाडू मारून घेते. कारण बघू शकता काय अवस्था झालेली आहे. दिवसभर मी स्वच्छ ठेवते पण हा कालपासून अशी अवस्था झाली ना पोर्सची, म्हणजे काल हरभरे धुलं चिखल वगैरे खूप झालेलं होतं, परत आज डाळी धुळी झाल्या, खूप पीठ ते कोंडा वगैरे उडलेला आहे. तर काही कामं करते वेळेस असं होतंच. तर इकडं उडदाची डाळ म्हणजे मुगाची डाळ फटकून झालेली आहे, तर उडदाची डाळ मी इकडं फटकून घेत आहे. तर झालेली ती सगळी कामं आज दिवसभर खूप थकवा आला आणि खूप कंटाळा पण आलेला आहे. म्हणजे आपली उन्हाळ्याची कामे अशीच असतात, म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणात असतं ना, म्हणजे एक वेळा सुरुवात केली की पूर्ण दिवस त्यामध्ये जातो, तसंच झालेलं आहे. काल हरभरे धुणं करणं दिवस पूर्ण त्यामध्ये गेला आणि वरती खूप साऱ्या एरजाऱ्या काल पण झाल्या, आज पण झाल्या आणि डाळी धुळी पण झाल्या. हे काम ठीक झालं की डाळ वगैरे झालेली आहे, तरी पण ते ते डाळ पूर्णपणे होऊन डब्यात ठेवेपर्यंत झालं असं म्हणायचंच नाही, कारण डाळीचं काम आणखीन खूप सारं आहे. म्हणजे दोन दिवस उन्हाला टाकायचं, चाळणी करायचं, फटकायचं आणि मगच त्याला डब्यात भरून ठेवायचं. आणि त्यामध्ये एक दोन हरभरे पण आहेत, आले नाहीत असं नाही, एक दोन येतातच येतात, ते पण वेचायचं आहे. म्हणजे त्यामध्ये एकही हरभरा हे ते असं ठेवायचं नाही, कारण किडे लागतात त्या डाळीला, स्वच्छ करूनच ठेवायचं आहे. तर इकडे सगळ्या डाळी झालेल्या आहेत फटकुनी, मुगाची आणि उडदाची सगळे भरून ठेवले. आणि इकडे हे जे आहे ना त्याचा कोंडा निघालेला ते एका पोत्यात भरून ठेवलेला आहे. आणि अगोदर मी पोर्समध्ये झाडू मारून घेते. खूप सारे बकेटन, पातेलेन, टोपलेन खूप सारे मी घेतलेले होते, सगळे मी एकात एक घालून ठेवलेले आहेत, कारण आता परत उद्या हे सगळं लागणार आहे म्हणून सगळं मी जसंच तसं उचलून ठेवलेलं आहे, कारण आता उद्या वरती घेऊन जायचं आहे. उद्या डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ चाळणी करणं, फटकणं ही सगळी कामं उद्यापासून सुरू होणार आहेत. तर पोर्समध्ये अगोदर झाडू मारून घेते. आता काही धुणं वगैरे करणार नाही आहे, फक्त मी झाडू मारून घेतलेले आहे. आणि या नादामध्ये किचनची कामं मात्र माझी तशीच राहिलेली आहेत. थोडेफार भांडे वगैरे झालेले होते, काहीच मी काढलेलं नाही आहे, कारण हेच कामं चालू होते आज दिवसभर. तर किचनमध्ये पसारा खूप झालेला आहे, तर अगोदर मला किचनचं आवरायचं आहे सगळं. तर झालेलं आहे हे सगळं पोर्समधलं. आता आलेले आहे मी किचनमध्ये, बघू शकता इकडे भांडे किती झालेले आहेत. म्हणजे दुपारी जेवण केलेले भांडे आहेत, दिनेशनं दुपारी ज्यूस बनवलेलं होतं त्याचे भांडे झालेले. तर सगळे भांडे अगोदर मी क्लीन करून घेतले आणि दूध गरम करून घेतलं. दूध अगोदर काढून विरजू लावते आणि थोडंसं चहासाठी ठेवते. परत हळदी पावडर संपली तर लिस्ट बनवून दिलेलं होतं काय काय संपलेलं आहे. तर इकडं भाज्या पण घेऊन आलेला आहे, किराणा पण घेऊन आलेले आहे, ते पण मला भरून ठेवायचं आहे. म्हणजे एक किलो हळदी पावडर दिनेशने इकडे घेऊन आलेले आहे. म्हणजे हळदीचं जे पॉकेट येतं ना दुकानामध्ये ते तितकं व्यवस्थित नसतं, पण ही हळद खोंब घेऊन वाटण केलेली आहे, म्हणजे ओळखीचे भैया आहेत तिथून आणलेली आहे. तर ही हळद मी काढून ठेवत आहे. परत कोथिंबीर, भाज्या आणलेले आहेत, गाजर, काकडी हे सगळं आणलेले आहे, ते पण काढून ठेवायचं आहे. कोथिंबीर निवडून ठेवायची आहे. इकडे धने ठेवलेले आहेत, म्हणजे मॉर्निंगलाच ते भाजून वाटण करायचं होतं मला, धना पावडर संपलेला आहे पण झालंच नाही, पण आता उद्या करूया, कारण आज दिवसभर खूप सारी कामं, खूप कंटाळा पण आलेला आहे. असं वाटत आहे की हे सगळं जिथल्या तिथं टाकावं आणि निवांत झोप काढावी किंवा कुठेतरी घरातनं जाऊन बाहेर कुठेतरी बसावं असं वाटत आहे. इतका वैताग आज आलेला आहे, कारण कालपासनं अशी धावपळ होत आहे ना माझी, खरंच खूप थकवा आलेला आहे आता. तर अगोदर मी चहा करून घेतलेला आहे, मग नंतरच कामाला लागलेले आहे. भांडे वगैरे क्लीन केले आणि इकडे मसाला डब्यामधले मसाले संपलेले होते, जसं हळदी पावडर वगैरे, तर ते पण मी काढून घेतलेलं आहे आणि भाज्या काढून ठेवल्या आहेत, म्हणजे गाजर, काकडी हे सगळं आणलेलं होतं.
तर आता काकडी खूप छान येत आहे ताजी ताजी, जसं गरमीचे दिवस चालू आहेत तसं वाटाण्याच्या शेंगा, काकडी अशा वस्तू येत आहेत ताज्या ताज्या. ते पण आणलेले आहेत, बटाटे आणलेले आहेत आणि चिप्स बनवण्यासाठी पण बटाटे मी विचारायला लावलेले आहेत. म्हणजे दहा किलो बटाट्याचे तर चिप्स बनवायचे आहेत मला. तर इकडं काजू पण आणायला लावलेले आहेत, ते पण संपलेले होते, तर काजूही काढून ठेवलेले आहेत. आणि संग संग स्वयंपाक पण मी करून घेतलेला आहे. म्हणजे बाबा आणि दिनेश आता जेवण करतील, तर इकडं हे पण कामं चालू आहे, तिकडं स्वयंपाक पण झालेला आहे. म्हणजे थोडंसं लवकरही किचनची कामं आवरून मी थोडंसं रेस्ट घेणार आहे, कारण खूपच म्हणजे असं वाटत आहे ना की आता पाच मिनिटे बसू नये असा थकवा मला आलेला आहे. तर जोपर्यंत की दिनेश पप्पा येतात, म्हणजे इतक्या लवकर येणार आहेत, दहा साडेदहा तरी वाजतात त्यांना येता येता, तोपर्यंत मी थोडंसं रेस्ट घेते. मग उठल्यानंतर जेवण खाणं नंतर होणार आहे, कारण आता जेवण करायचंही मन नाही आहे. तर असं ताईनं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. आजकाल व्हिडिओला तुम्ही लाईक अजिबात करत नाही, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इकडं कोथिंबीरही मी निवडून ठेवत आहे. बटाटे एक दोन खराब झाले ते पण काढून टाकलेले आहेत.